मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री पवित्र गणेश पुराण. जो खूप भाग्यवान आहे, ज्याच्या पदरी खूप काही जन्माचं पुण्य आहे, त्यालाच हे गणेश पुराण ऐकायला मिळेल. सहजासहजी हे गणेश पुराण जो खूपच त्याने पुण्य कमवून ठेवलेले आहे त्याच्या पदरामध्ये, तोच हे पुराण श्रवण करू शकेल. हे पुराण ऐकल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीचा विकास होतो, आपल्या मुलांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात, आपल्या मुलांची प्रगती होते, लग्न जुळायला मदत होते, कारोबारमध्ये लाभ होतो, व्यापारमध्ये लाभ होतो, आजारापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि कसल्याही व्याधी रोग असेल तो सुद्धा बरा होतो. असे हे पवित्र गणेश पुराण आहे. तर सर्वांनी या गणेश पुराणाचा लाभ घ्यावा. बऱ्याच काही तुमच्या गावाहून कमेंट्स आले आहेत, धन्यवाद, thanks. माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी अशाच कमेंट्स करत राहा आणि गणेश पुराण जास्तीत जास्त जणांना शेअर करत राहा. अष्टविनायकाच्या कथा घर बसल्या आपण ऐकल्या, बरेच काही अष्टविनायक तुम्ही ऐकले असणार, आतापर्यंत चार अष्टविनायक ऐकले, तर असेच अष्टविनायकाच्या कथा ऐकत राहा. तर आज आपण गणेश सहस्रनामावलीचा कसा जप करावा, कोणत्या मंत्राचा जप केल्याने कोणत्या सिद्धी लवकरात लवकर प्राप्त होतात आणि कोणते एकवीस नावं कोणत्या पूजा करून या कोणत्या पूजा मंत्रने काय अर्पण केल्याने मुलांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील, आपल्या पतीला दीर्घ आयुष्य अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. श्री गणेश सहस्रनाम. व्यास ब्रह्मदेवाला म्हणाले, जगत कल्याणासाठी गणेशाने शंकराला जी सहस्रनामावली सांगितली ती कृपया मला सांगा. तेव्हा ब्रह्मदेव सांगू लागले, सर्व विघ्नांचा नाश करण्यास समर्थ असे आपले दिव्य सहस्रनाम शंकराला सांगितले. त्या सहस्रनामाचे देवता श्री गणेश आहे. छंद अनेक आहेत. गम हे त्यांचे मूळ बीज आहे. तुंड ही शक्ती आहे. गणेश सहस्रनामावलीचा जप कसा करायचा? त्या सहस्रनामाचे देवता श्री गणेश आहे. छंद अनेक आहेत. गम हे त्यांचे मूळ बीज आहे. तुंड ही शक्ती आहे. स्वा हे त्यांचे कीलक आहे. आपली संपूर्ण विघ्न नष्ट होऊन गजानन प्रसन्न व्हावा म्हणून या सहस्रनामाचा जप करा. जे कोणी सकाळी उठून सहस्रनामाचा जप करतील त्याला जगातील सर्व सुखे प्राप्त होतील. आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य, धैर्य, शौर्य, बल, यश, मेधा, प्रज्ञा, कांती, सौभाग्य, सौंदर्य, सत्य, क्षमा, दया, शांती, दाक्षिण्य, धर्मशीलता, जगाचे नियमन, सर्वांशी संवाद करण्याचे सामर्थ्य, वाद करण्याचे कौशल्य, सभा पांडित्य, औदार्य, गांभीर्य, ब्रह्मवर्चस्व, ओज, तेज, कुल, शील, प्रताप, वीर्य, आर्यत्व, ज्ञान, विज्ञान, अस्तित्व, स्थिरता, विश्वास, धनधान्याची वृद्धी हे सर्व गणेश पुराणाच्या श्रवण केल्याने, गणेश सहस्रनामाच्या जप केल्याने, गणेश सहस्रनामाचे पठण केल्याने, गणेश सहस्रनामाचे श्रवण केल्याने, या शेअर केल्याने सर्व हे काही आपल्याला सौभाग्य प्राप्ती आणि सर्व सुख प्राप्ती, धनधान्याची वृद्धी हे सर्व गणेश पुराणाच्या श्रवणाने आपल्याला प्राप्त होते. ज्या स्थळी या सहस्रनामाचा जप होईल त्या ठिकाणी संकटे कधीच येणार नाहीत. ज्या घरात त्यांचे सतत पठण होत राहील त्या घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. दारिद्र्य लोकांनी या सहस्रनामाचे सतत चार महिने पठण केल्यास त्याला लक्ष्मी प्राप्ती होईल. गणेशाने आणखी एक मार्ग भक्तांना सांगून ठेवला आहे. गणंजय, दुर्वा, शमीपत्र, तीळ, तांदूळ घेऊन ह्या एकवीस नावांचा गणपती बाप्पाला श्रवण करावा. गणेश सहस्रनामावली ज्या कोणी एकवीस नावांचं श्रवण करेल त्याला एक हजार गणेशजीचे नावं श्रवण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर प्रत्येक नावावर एक शमीपत्र, एक दुर्वा, तांदूळ आणि तीळ असे अर्पण करून प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटमध्ये टाकत राहायचं, म्हणजे गणपती बाप्पाला अर्पण होईल. तर नाव घ्यायचं पहिले गणंजय, गणंजय बोलायचं आणि तीळ, दुर्वा, शमीपत्र, तांदूळ असे घेऊन गणपतीजवळ छोटी प्लेट ठेवून अर्पण करायचे. गणंजय, गणपती, हेरंब, धरणीधर, महागणपती, यक्ष, वरद, श्रीप्रसादन, अमोघसिद्धी, अमित, मंत्र, चिंतामणी, विधी, सुमुख, बीज, आशापूरक, वरद, शिव, कश्यपनंद, वाचसिद्धी, डोंडी विनायक या माझ्या आवडत्या एकवीस नावांनी जरी माझे निस्ते चिंतन केले, जरी माझे निस्ते श्रवण केले आणि जर माझ्या या एकवीस नावांनी हातात दुर्वा, तीळ, शमीपत्र, तांदूळ घेऊन एक एक नाव घेऊन जर मला अर्पण केले त्याला धनधान्यामध्ये वृत्ती आणि प्रत्येक त्याच्या इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण करेल मी, असे स्वतः गणेशाने या गणेश पुराणामध्ये सांगितले आहे. जो कोणी या एकवीस नावांचं श्रवण केले तरी सुद्धा त्याला गणपतीचे हजार नावाचे जप केल्याची प्राप्ती होईल. तर असे हे एकवीस नावं गणेश सहस्रनामावलीचे होते या गणेश पुराणातील, तर मी ते तुम्हाला सांगितले. शंकराला त्रिपुराचा वध करण्याचा वर मिळाल्याने त्याला खूप आनंद झाला होता. तो आनंदाने उड्या मारू लागला. लढाईची वेळ निश्चित झाल्याचे कळल्यावर देवांनी आपल्याबरोबर त्रिपुराशी युद्ध करण्यास निघावे असा निरोप पाठवला. ब्रह्मा, कुबेर, अग्नी, यम, विष्णू, वायू, चंद्र, सूर्य, वरुण, गंधर्व, यक्ष, नवग्रह, किन्नर आदी सर्व देव युद्धाकरता सज्ज होऊन आले. शंकर सर्व देवांसह त्रिपुरावर चाल करण्यासाठी येत आहे असे एका दूताने त्रिपुराला सांगितले. त्रिपुराने मग असुर सैन्य जमवले. रणगर्जना करीत त्रिपुराचे सैन्य युद्धाला निघाले. समोरासमोर सैन्य आल्याबरोबर युद्धाला सुरुवात आली. घनघोर लढाई चालू होती. शस्त्र, अस्त्र, बाण यांच्या माऱ्याने अनेक महावीर धारातीर्थी पडले. इतक्यात पाटचे पाट वाहू लागले. सगळीकडे धुळीचे लोट उसळले आणि आकाशात उरलेल्या धुळीमुळे सर्वत्र अंधार पडल्याने त्याचा गैरफायदा असुरांनी घेतला.
मोठ्या प्रमाणावर त्यांनी देवसैन्याचा वध केला. हे बघून इंद्राला अत्यंत संताप आला. संतापून इंद्र आपल्या व्रजाने असुर सैन्यावर प्रहार करीत राहिला. त्याचे हे रूप बघून दैत्यसैन्य घाबरून वाट फुटलेल तिकडे पळू लागले. इंद्राच्या व्रजप्रहाराने बरेच दैत्य सैन्य मेले, काही जखमी झाले, तर कित्येक जण घोड्यावरून, हत्तीवरून, रथातून खाली पडले. पडलेल्यावर हत्ती घोडे जाऊन अगदी शरीराचा चेंदामेंदा झाला. इंद्राचे शौर्य पाहून बाकी सैन्यांना चेव आला. तेही न डगमगता असुर सैन्यावर तुटून पडले. हे बघून त्रिपुराने एक बाण मंत्रून तो दैव सैन्यावर सोडला. त्या बाणाचे हजारो बाण होऊन सूर्य पूर्ण झाकला गेला. सगळीकडे अमावस्येच्या रात्रीप्रमाणे अंधार पडला. त्यामुळे दैव सैन्य बेशुद्ध पडले. त्रिपुराने आपल्या सैन्याचा बेशुद्ध केल्यामुळे शंकर काळजीत पडला. आता त्रिपुराचा वध कसा करायचा याचा विचार तो करू लागला. तितक्यात शंकराने पृथ्वीचा रथ करून त्याला चंद्रसूर्याची चाके जोडली. अश्विन कुमाराचे अश्व करून रथाला जुंपले व ब्रह्मदेवाला आपले सारथ्य करायला सांगितले. मेरू पर्वताचे धनुष्य करून त्याला विष्णूचा बाण केला. हे सर्व करून झाल्यावर शंकराने आचमन करून प्राणायाम केले. श्री गणेश सहस्रनामावलीचे पठण केले. जे मी तुम्हाला आता गणेश सहस्रनामावलीचा जो जप केला तो स्वतः शंकरांनी हा जप केला आणि मग त्यानंतर एकाक्षर मंत्राचा जप करून विष्णुरूपी धनुष्यबाणाने पूजा केली. नंतर अग्निमंत्रून केले. हे सर्व झाल्यावर शंकर स्वतः हातात बाण घेऊन दिव्य रथात बसून त्रिपुराशी लढण्यासाठी सज्ज झाला. ब्रह्मदेवाने हळूच तो रथ त्रिपुरासमोर आणला. दोघंही एकमेकांवर बाणाचा वर्षाव करू लागले. खूप वेळ युद्ध चालले. दोघंही एकमेकांवर बाण सोडायचे थांबवत नव्हते. शंकराने पाहिले की एवढे करूनही त्रिपुराचा वध होत नाही म्हटल्यावर शंकराने विष्णू बाण काढला, धनुष्याला लावला आणि त्रिपुरावर सोडला. त्यावेळी त्रिभुवनामध्ये कोटी सूर्यासारखा लख प्रकाश पडून त्रिपुर बेशुद्ध पडला. त्याच्या तिन्ही पुरांचे भस्म झाले. त्रिपुराच्या शरीरातील एक दिव्य ज्योती त्याच्या हाती आली. त्रिपुर मुक्त झाला अशी आकाशवाणी झाली. देवांनी नारद मुनीसह सर्वांनी शंकरावर पुष्पवृष्टी केली. सर्वांना खूप आनंद झाला की त्रिपुराचा वध झाला आणि त्रिपुरामध्ये जी एक दिव्य ज्योती होती ती शंकराच्या शरीरात गेली. याच्याने सर्व देवांना अतिशय नारद मुनीसह सर्वांना आनंद झाला. ऋषींनी आपल्या आश्रमात यज्ञ करून वेद पठण करण्यास सुरुवात केली. देवांनीही उत्सव साजरा केला. त्रिपुराच्या वधापासून शंकराला त्रिपुरारी असे नाव प्राप्त झाले. त्रिपुराचा वध झाल्याने सर्वत्र आनंदी आनंद होता. कार्तिकी पौर्णिमेस लोकांनी घरोघरी दीप उत्सव साजरा केला. या महिन्यात आपण जे काही दान, तप, स्नान, जप, होम वगैरे करू ते बहुल म्हणजे खूप होते. म्हणूनच या मासाला बहुल मास असे म्हणतात किंवा बहुली पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. या दिवशी कोणी त्रिपुर उत्सव साजरा करणार नाही त्याचे सर्व पुण्य नाहीसे होऊन त्याला कोणत्याही कार्यात यश मिळणार नाही. दुपारचे जर कोणी यावेळी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जर भगवान शंकराची पूजा केली मनाने दुपारच्या वेळेस तर त्याचे सात जन्माचे पापे नाहीसे होतात. तर या दिवशी जो कोणी शंकराची पूजा करेल या त्याचे दुपारचे पाप नाहीसे होईल.
जो कोणी शंकराची त्रिपुरारी पौर्णिमाला पूजा करेल त्याचे सात जन्माचे दुपारचे पाप नाहीसे होईल आणि माध्यायनीला जर शंकराचे पूजन केले तर सात जन्माचे संपूर्ण पाप नष्ट होतील आणि त्याला प्रत्येक कार्यात यश येईल. हिमालयाच्या कुशीत लपून बसलेल्या पार्वतीला त्रिपुरासुर मंदार पर्वतावर गेला हे कळल्याचे ती गुहेतून बाहेर आल्यानंतर मंदारावर गेली. तिने शंकराला इकडे तिकडे शोधले, पण तिला शंकर कोठेच दिसेना. ती विरहाने व्याकुळ झाली. शंकराला जंगलात शोधत ती हाका मारीत होती, अहो महादेवा, कुठे आहात तुम्ही? तिचा आवाज अरण्यवासी धीवराने ऐकला. तो शंकराचा परमभक्त होता. पार्वतीचा विलाप ऐकून तो हिमालयाला सांगण्यासाठी त्याच्याकडे गेला. त्यावेळी धर्मशास्त्राची चर्चा करत हिमालय त्या ऋषी मुनी बसले होते. हिमालयाला नमस्कार करून धीवर म्हणाला, हे पर्वतराजा, एक सुंदर अशी यौवन बाला अरण्यामध्ये तुला हाका मारत भटकत आहे. ती आपली मुलगी पार्वती आहे असे त्याला वाटले. तो लगेच मंदरावर गेला. त्या ठिकाणी पार्वतीचा शोध घेऊ लागला. एके ठिकाणी त्याला पार्वती दिसली. तो म्हणाला, हे पार्वती, तू शोक का करतेस? तू वाईट गोष्टी मनात आणू नकोस. शंकराला काही झाले नाही. तुझी आणि त्याची भेट नक्की होईल. मी तुझी तुमची भेट दोघांची घडवून देईल, पण तू तुझ्या शोकावर आणि माझ्याबरोबर घरी चल. एवढे बोलून हिमालयाने पार्वतीला घरी नेले. पण शंकराच्या विरहाने तिला चैन पडेना. ती म्हणाली, हे तात, मला माझ्या पतीचे दर्शन लवकरात लवकर होईल असा काहीतरी उपाय सांगा. तेव्हा हिमालय म्हणाला, तू असं कर, सर्व देवांचा देव गणपती यांची आराधना कर, म्हणजे तो तुझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करेल. गणेशाची आराधना कशी करावी? पार्वती म्हणाली, हे तात, इच्छा पूर्ण होण्यासाठी गणेशाची उपासना कशी करावी हे मला सांगा, म्हणजे मी मनोभावे प्रार्थना करून माझ्या पतीला मी भेटेन. सांगतो पोरी, सांगतो मुली, ऐक. पहाटेच्या वेळी नैऋत्य दिशेला शेत जमीन वर्ज्य करून इतर ठिकाणी गवत पाचोळा खाली अंथरून त्याच्यावर बसून विधी करावा. नंतर हातपाय धुवून स्वच्छ करून मुख प्रक्षालन करावे. मग नदी, तलाव, विहीर अशा कोणत्याही ठिकाणी जाऊन मंत्रयुक्त आंघोळ करावी. भस्म, चंदन, कुंकुम यांचा टिळा कपाळाला लावावा. पांढरे वस्त्र नेसावे. चांगल्या जमिनीतील खडा नसलेली चिकट माती घेऊन ती मळावी. त्या मातीने गजाननाची सुंदर सुबक मूर्ती तयार करावी. सर्व अवयव असलेल्या त्या मूर्तीच्या तीन हातात परशु आदी सर्व आयुधे द्यावीत. एक हात वरद अवस्थेत असावा. अशी सर्वांगपूर्ण मूर्ती तयार झाल्यावर तिला पाटावर बसवावे. हात धुवून पूजाद्रव्य मिळवावी. पाणी, अष्टगंध, अक्षदा, तांबडी फुले, तीन, पाच किंवा सात दळे असलेल्या एकशे आठ दुर्वा, तुपाच्या व तेलाचे दिवे, नैवेद्यासाठी मोदक, घारगे, लाडू, खीर वगैरे वगैरे पूजा संपूर्ण साहित्य संपादन करावे. कापड किंवा दर्भा किंवा चामड्याचे आसन बस घालून बसावे. पद्मासन घालून बसावे. आचमन किंवा प्राणायाम करून दिशाबंधन करावे. गणेशाबरोबर इतर देवांचे स्मरण करावे. अंतमातृकापूर्वक आगमोक्त विधीने न्यास करावा. नंतर मंत्रन्यास, षडंगन्यास करावा.
पूजा द्रव्याचे प्राशन करून श्री गणेशाचे ध्यान करावे. हे देवा, एकदंता, शर्पकर्णा, लंबोदरा, तू भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतोस. रिद्धी आणि सिद्धी तुझ्या सेविका आहेत. ब्रह्मादी देव तुझे निरंतर ध्यान करतात. अशा प्रकारे श्री गणेश गणेशाचे श्री गजाननाचे ध्यान करावे. सर्व पूजा द्रव्य त्याला समर्पण करावे. धूप, दीप, नैवेद्य, लाडू, मोदक, घारगे, दुर्वा, जास्वंदाचे फुलं नैवेद्य दाखवून नंतर पूजा संपवावी. मन एकाग्र करून अनेक प्रकारची गणेश स्तोत्र ऐकावी. गणेश स्तोत्र, गणेश पुराण, श्रीसूक्त, सहस्रनामे गणेशाची यांचे पठण करावे. जो कोणी गणेश स्तोत्र, गणेश पुराण, श्रीसूक्त, सहस्रनामे गणेशाची जपतो त्याच्यावर गणपती बाप्पाचा वरदहस्त हात असतो आणि गणपती बाप्पा त्या व्यक्तीवर कधीही संकटे येऊ देत नाही आणि कधीही विघ्नांचे सर्व काही तो नाश करतो. अशा या गणपती बाप्पाच्या गणेश पुराणाचे श्रवण करावे. मग ह्या दीननाथा, दयानिधी, संकटनाशका, त्रैलोक्यनाथा, तू माझे अपराध पोटात घाल, मला क्षमा कर. अशा प्रकारे आपण मनोमन प्रार्थना करावी. गजाननाला साष्टांग नमस्कार घालावा आणि आमच्या सर्व सिद्धी, ज्या काही कार्यामध्ये सर्व सिद्धी आहेत त्या यश दे असे गणपती बाप्पाला प्रार्थना करावी. नंतर सर्व सिद्धी विनायक मंत्राचा जप करावा. ओम गम गणपते नमा या मंत्राचा जप करावा. ज्या घरामध्ये ओम गम गणपते नमा या मंत्राचा जप केला जातो त्याच्या इच्छा त्वरित पूर्ण होतात. वडील हिमालयाने मग गजाननाची उपासना कशी करायची हे सांगितल्याने पार्वती खुश झाली. ती म्हणाली, हे सर्व झालं तात, पण गजाननाचा जप करण्यासाठी मला एकही मंत्र येत नाही, तो मला आधी सांगा, मंत्र उपदेश करा मला. यावर हिमालय म्हणाला, तसे पाहिले तर श्री गणेशाचे अनंत मंत्र आहेत, सात कोटी मंत्र आहेत, त्याच्यातून तुला मी एक मंत्र सांगतो. तो मंत्र जर गणेशाचा जप केल्याने सर्व काही आपल्याला सिद्धी प्राप्त होते. प्रथम पद्मासन घालावे, इंद्रियाचे संयमन करावे, आपल्या इच्छेनुसार जप करावा, पंचाक्षर अष्टाक्षर मंत्राचा तितकाच जप करावा, अठ्ठावीस वर्गाचा मंत्रांचा दहा हजार जप करावा. असे अनेक मंत्र असले तरी सुपुत्री पार्वती तू मात्र एकाक्षर षडाक्षर मंत्राचा उपदेश घे. तो जप एक लक्ष म्हणजे अर्धा लक्ष पन्नास लाख तरी तू जप करावा. शुद्ध चतुर्थीत जपाला आरंभ करून एक महिना अनुष्ठान केलेले म्हणजे केलेस म्हणजे तुझी मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होईल आणि शंकराची तुझी आणि शंकराची भेट नक्की घडेल. स्त्रिया किंवा पुरुष यापैकी कोणीही श्री गजाननाच्या मातीच्या मूर्तीची पूजा जर केली तर त्यामुळे धन, पुत्र व पशुधन याची प्राप्ती होते. या दहा दिवसात जर गणेश पुराणाचे श्रवण केले तर त्याला खूप धनसंपदा वाढते, मुलामुलींचे लग्न जोडते, नोकरी व्यापारात यश मिळते, मुलं अभ्यासात हुशार होतात. असे काही जर आपण गणेशाचे नुसते गणेश पुराण श्रवण केले तरीसुद्धा मनातल्या इच्छा पूर्ण होतात.
जर एक मूर्तीचे पूजन केले तर गणेशाच्या या दहा दिवसात जर एक मूर्तीचे पूजन केले तर धन, पुत्र, पशुधन यांची प्राप्ती होते. दोन मूर्तींचे पूजन केले असता अशक्य ते शक्य होते. जर तीन मूर्तींचे पूजन केले तर राज्य वैभव प्राप्त होतं आणि चार मूर्तींचे पूजन केले तर चारी पुरुषार्थ लाभतात. पाच मूर्तींचे पूजन केले असता सार्वभौम तो राजा होतो. सहा मूर्तींचे पूजन करणाऱ्याला सृष्टीची उत्पत्ती प्रलय करणाऱ्याचे सामर्थ्य मिळते. सात, आठ, नऊ मूर्त्यांचे पूजन केल्यास सर्वज्ञ होऊन त्यास त्रिकाल ज्ञान प्राप्त होते. दहा मूर्तींचे पूजन केल्यास तेहतीस कोटी देवादी सनकादी मुनी वश होतात. अकरा मूर्तींचे जर पूजन केले तर एकादश रुद्राचा स्वामी होतो. बारा मूर्तीचे पूजन केले तर द्वादश दैत्यावर अधिकार चालतो. एकशे आठ मूर्त्यांचे पूजन केल्यास त्याला कसलेही भय राहत नाही किंवा त्याच्यावर कोणत्याही प्रकारे संकट येत नाही. लक्ष मूर्तींची जर पूजा केली तर शेवटचा मोक्ष मिळतो. कारागृहातून मुक्तता व्हावी अशी इच्छा असणाऱ्यांची पाच मूर्तींची रोज पाच वर्ष पूजन केल्यास महापापांचा नाश होतो. आणि आयुष्यभर एकाच गजाननाची जर मूर्ती केली, मूर्तीचे पूजन केले तर प्रत्यक्ष गजानन तुमच्या समोर स्वरूप प्रत्यक्ष दसरूप अवतार घेऊन प्रकट होतो. म्हणून आयुष्यभर मातीच्या एकाच गजाननाची जर पूजन केले आयुष्यभर रोज रोज आपले आयुष्य जितके आपले आयुष्य आहे तितक्यापर्यंत जर आपण पूजन केले तर साक्षात गजानन स्वरूप प्रकट होऊन आपल्याला दर्शन देतो. आणि त्यावेळी गजानन स्वरूप भक्तांचे पूजन केले असता श्री गजानन प्रसन्न होतो आणि भक्तांच्या सर्व कामना पूर्ण करतो. जर रोगाची बाधा झाली असेल तर तीन मूर्तींचे पूजन केल्याने नऊ दिवसातच संपूर्ण रोगाचा नाश होतो. गणेशाची मूर्ती सुवर्णाची, रुप्याची, तांब्याची, काशाची, मोतिकाची किंवा प्रवाळाची करून पूजा जर केली तर सर्व सिद्धी लवकर प्राप्त होते. भाद्रपद महिन्यात चतुर्थीला मोठ्या थाटामाठाने गणेश उत्सव साजरा करावा. रात्री गायन वादन करावे. दुसऱ्या दिवशी प्रांतकाळी स्नान करून षोडशोपचारे गजाननाचे पूजन करावे, होम करावा. नंतर पूर्ण आहुती देऊन बलिदान करावे. नंतर मग होमाची समाप्ती करावी आणि होमाच्या दशांश तर्पण, तर्पणाच्या दशांश ब्राह्मण भोजन घालावे. दाम्पत्याचे पूजन करून त्यास वस्त्रे, भूषणे, दक्षिणा द्यावी. नंतर कुटुंबातील मंडळीसह आपण प्रसादाचे भोजन करावे. सायंकाळी मंगलमूर्ती गजाननाच्या मंत्राचा जप करावा आणि मग त्यांची प्रतिमा पालखीत ठेवून वाजत गाजत मोठ्या मिरवणुकीने जलाशयापर्यंत जाऊन त्या मूर्तीचे विसर्जन करावे. मग अशा प्रकारे संपूर्ण गणपतीची पूजा करून आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी अशा प्रकारे पूजा करायची. मग विनायक व्रत काय आहे हे जाणून घेण्याची पार्वतीचे खूप आतुरतेने इच्छा होती. मग पार्वतीच्या शंकाचं निरासन हिमालयाने केले की विनायक व्रत कसे करतात. तरीही राहिलेल्या शंकासाठी तो म्हणाला, कन्या पार्वती, आता मी तुला गणेश चतुर्थीचे महत्त्व सांगतो, हे तू ऐक. एक दिवस कैलासावर सर्व गणांसह शंकर महादेव बसले होते. तेव्हा कार्तिकेने विचारले, आतापर्यंत मी माझ्या कर्णाने अनेक कथा अमृताचे श्रवण केले, पण मी काही तृप्त झालो नाही. म्हणून सर्व सिद्धी प्राप्त होईल असे एखादे व्रत सांगा. त्यावर शंकर म्हणाले, मी तुला सिद्धिविनायकाचं व्रत सांगतो ते ऐक. या जपाला खूप काही खटपट करावी लागत नाही. होम हवन जप जाप्य असे काही करावे लागत नाही. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला सकाळी स्वच्छ स्नान करून आपल्या गुरुकडे जायचं. अर्घ्य देऊन विधीपूर्वक गुरूंची पाद्यपूजा करून गजाननाची पूजा करून गुरूंकडून व्रत समजावून घ्यावे. गुरुच्या तोंडून व्रत उपदेश झाल्यावर नदी, तळे, देवालये जवळील पुष्करणी इत्यादी ठिकाणी जाऊन स्नान करण्याआधी अंगाला आवळ्याचा किंवा तिळाचा कलक लावावा. नंतर मंगल स्नान करावे. श्रावण चतुर्थीपासून तर भाद्रपद चतुर्थीपर्यंत भाद्रपद चतुर्थी पावते ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. गणपतीचे दररोज पूजन करावे. दररोज उपवास करावा. अगर एक भूक नक्त किंवा ऐचित वृत्तीचे किंवा दिवसाच्या चौथ्या प्रहारी हविष्यान्नाचे भोजन करावे. षडाक्षर, चतुराक्षर, एकाक्षर, दशाक्षर किंवा दाशाक्षर यापैकी ज्याचा आपण गुरुपासून उपदेश घेतला आहे असेल त्या मंत्राचा लक्ष अथवा दशलक्ष जप करावा. न जमल्यास त्याचे निम्मे जप करावा. अहोरात्री गजाननाचे ध्यान करावे. भाद्रपद चतुर्थीला दोन किंवा चार तोळे सोन्याची मोर किंवा उंदरावर बसलेली गजाननाची मूर्ती करावी. मखरात धान्याच्या राशीवर तांब्याचा कलश ठेवून त्यावर तांब्याचेच तामण ठेवावे. पात्रामध्ये पंचपल्लव पंचरत्ने घालून कलशाभोवती वस्त्राचे वेष्टन करावे. कलशाचे पूजन करून त्या कलशावर गजाननाची स्थापना करावी आणि द्रव्याची आहुती देऊन होम करावा. आचार्य पूजन करावे. गाई, भूमी, सुवर्ण, तीळ इत्यादिकांनी दाने गुरुला द्यावी. विद्वान ब्राह्मणांना दक्षिणा द्यावी. एकशे आठ ब्राह्मणांना भोजन द्यावे आणि समजा जर एकशे आठ ब्राह्मणांना भोजन घालता येत नसेल तर एकवीस ब्राह्मणांना भोजन घातले तरी पण चालेल. अन्नदान करावे. ब्राह्मणाचे भोजन झाल्यावर त्यांना पानाचा विडा, दक्षिणा देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तसेच इतर मित्रमंडळींना, गोरगरिबांना अन्नदान करून मग स्वतः भोजन करून मौन स्वीकारावे. अशा रीतीने हे व्रत केले असता व्रतधारकास मुक्ती प्राप्त होते. यावर कार्तिकेय म्हणाला, हे महादेवा, हे व्रत इतर कोणी केले आहे का? त्यांना हे व्रताचे कसे फळ मिळाले ते मला सांगणार का? मग महादेव म्हणाले, ऐक कार्तिकेय, कर्दम नावाचा एक सम्राट होऊन गेला. पूर्वी तो सर्व पृथ्वीचे राज्य करीत होता. एक दिव्य भृगुऋषी त्याच्याकडे गेले. त्यांना भक्तिभावाने नमस्कार करून त्याने एक प्रश्न विचारला, हे ऋषीवर, मी पूर्वजन्मी कोणते पुण्य केले होते, त्यामुळे मला सर्व पृथ्वीचे राज्य करायला मिळाले? त्यावर भृगुऋषी म्हणाले, पूर्वजन्मी एक अतिशय असा गरीब क्षत्रिय ब्राह्मण होता. कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी तू खूप उद्योगधंदे केलेस, परंतु त्यात तू असफल झालास. गरिबांकडे बायको मुले गरिबीमुळे बायको मुलेही तुला त्रास देऊ लागली, तुला बोलू लागली, तुझी निंदा करू लागली. त्यामुळे वैतागून तू कोणालाही न विचारता सांगता जंगलात निघून गेला. जंगलात फिरत असताना तुला सोबरी ऋषी भेटले. तू त्यांना नमस्कार केलास. नंतर त्यांनी तुला दुःखी होण्याचे कारण विचारले. तू त्यांना तुझी परिस्थिती सांगितली. त्यावेळी त्यांची त्यांनी वरद गणेशाचे व्रत कर असे सांगितले. ऋषीवर, हा गणेश कोण आहे, कसा आहे तो, त्याचे स्वरूप काय आहे, कोणाचा मुलगा आहे तो, हे सर्व मला सविस्तर सांगा. यावर सौरभ ऋषी म्हणाले, मग तुला जंगलामध्ये सौभरी ऋषी भेटले, तू त्यांना नमस्कार केलास. नंतर त्यांनी तुला दुःखी होण्याचे कारण विचारले. तू त्यांना तुझी परिस्थिती सांगितली. त्यावेळी त्यांनी वरद गणेशाचे व्रत कर असे तुला सांगितले. ऋषीवर, हा गणेश कोण आहे, कसा आहे तो, त्याचे स्वरूप काय आहे, कोणाचा मुलगा आहे तो, हे सर्व मला सविस्तर सांगा. यावर सौरभ ऋषी म्हणाले, अरे कर्दबा, ज्याच्यामुळे या सर्व जगाची उत्पत्ती झाली आहे असा तो सच्चिदानंद ब्रह्म तेच गजेना गजाननाचे स्वरूप आहे असे सुज्ञ पुरुष म्हणतात. या गणेशापासून ओंकार, वेद आणि हे सारे सारे जग निर्माण झाले आहे. ब्रह्मदेवाने सुद्धा त्याच गजाननाचा एकाक्षर मंत्राचा जप केला, म्हणून तर त्याला सृष्टी निर्माण करण्याचे सामर्थ्य आले. विष्णूनेही त्याचे षडाक्षर मंत्राचा जप केला, म्हणून त्याला सर्व सृष्टी सांभाळणे प्राप्त झाले. अशा या गजाननाचे व्रत श्रावण शुद्ध चतुर्थीपासून तर भाद्रपद शुद्ध चतुर्थीपर्यंत कर, त्यामुळे तुला सर्व सिद्धी, धन धान्य, यश, कीर्ती, मान सन्मान, प्रतिष्ठा, सर्व इच्छा कामना पूर्ण होतील. सौभरीने केलेल्या उपदेशाप्रमाणे तू गजाननाची उपासना कर. तिथे सौर सौभरी ऋषीच्या आश्रमात केलीस, त्यावेळेस तुझ्या घरी तुझ्या बायको मुलांना सर्व सुखे इकडे मिळाली. जो कोणी गणेश पुराण घरामध्ये ऐकतो तर दुसऱ्यांना सुद्धा त्याचे फळ घरातल्या लोकांना मिळत राहते, त्याची प्रगती होत राहते. अशा प्रकारे भृगु भृगु ऋषींनी समजवले. मग भृगु ऋषींनी कर्दम राजाला तू पूर्वी काय केले त्याचे निवेदन केल्यावर त्याला खूप आनंद झाला. त्याने मोठ्या भक्तिभावाने गणेशाची आराधना केली, त्यामुळे त्याला सर्व सुखे प्राप्त झाले. शेवटी तो गणेश लोकी गेला. मग शंकर पुढे कार्तिकेय गजाननाचे खूप मोठे महात्म्य आहे आणि म्हणून हे व्रत कर. देव, दानव, गंधर्व, ऋषी, मनुष्य यापैकी ज्यांनी ज्यांनी हे व्रत केले त्यांना या व्रताचा खूप फायदा झाला, त्यांना सिद्धी प्राप्त झाली. याप्रमाणे नलराजा, इंदुमती आणि चंद्रागत यांना गणेश व्रतापासून कशी सुखे प्राप्त झाली त्यांच्या कथा सांगितल्या. हिमालयाने मग पार्वती साऱ्या कथा पुढे सांगण्या सांगायला सुरुवात केली. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नलराजाची कथा आणि काय काय कथा हिमालयाने आपल्या मुलीला पार्वतीला सांगितल्या त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकूया. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. गणेश सहस्त्रनामावली जपाचा, विनायक व्रत कसे करावे, किती मूर्तींचे पूजन केल्याने कोणत्या गोष्टीची प्राप्ती होते, तर हे संपूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री गणेशा. शेअर करायला विसरू नका. व्हॉट्सॲप ग्रुप, फेसबुक, इंस्टाग्राम, गर्भवती महिला यांना नक्की शेअर करा, ते पुण्य तुम्हालाच लागेल. जय श्री गणेशा.